तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, म्हणजेच Marathi Gavthi Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे म्हणजे सकाळी आपण एक ब्लॉग बनवला, तिसरा मोल्ट उठून पहिला पाला. तर तिसऱ्या मोल्ट उठून पहिल्या पाल्याला आपण विटकरो विजेता आणलं आणि दुसऱ्या पाल्याला रात्रीच्या पाल्याला कोणताही पावडर वगैरे हाणायचं नाही. आपल्याला काय करायचं रात्रीच्या पाल्याला, हे पहा तुम्ही, अशा प्रकारे पोते व्यवस्थित भिजवायचेत पूर्ण आणि पोत्यावर फार्मोलिन जे आहे औषध पन्नास रुपयाला पुडा भेटतोय, तो फार्मोलिन टाकायचा, जेणेकरून काय होतंय म्हणजे एखादं मुंगस साप वगैरे हे डोळ्याचा प्राणी थोडक्यात ज्याला डोळे तो मध्ये येत नाही, त्याचा फार्मोलिनचा एवढा वास येतोय, त्यामुळं आपल्याला ते टाकायचे. तर तुम्ही पाहू शकता की मित्रांनो, सकाळी जी आहे आळीची साईज कशी होती आणि आता दुसऱ्या पाल्याला कशी झाली. अशाच प्रकारे व्यवस्थित पाला वगैरे घेतला टाकून. आता हे तिसरा मोल्ट उठून दुसरा पाला पडलाय, हे पहा तुम्ही. आणि काय आहे की ते हे तिसरा पाला आहे, तिसरा पाला उद्याच्याला सकाळचा आहे, म्हणजे तिसरा मोल्ट उठून तिसऱ्या पाल्याला आपल्याला हाणायचं आहे सप्लिमेंट पावडर. पावडरने काय होतं आहे, जे आपण ओला पाला टाकला आहे त्यांनी जी ग्लसरी येणार असते त्या पावडरनी ग्लसरी वगैरे काय येत नाही, तर ते आपल्याला पावडर हाणायचं तिसऱ्या पाल्याला. तर अशा प्रकारे आळीची साईज वगैरे झालेली आहे. आणि विशेष म्हणजे तिसऱ्या पाल्याची पण फिल्डिंग व्यवस्थित करून ठेवलेली आहे, कारण सध्या पाऊस येतोय, पावसाचं वातावरण आहे, त्यामुळं व्यवस्थित पाला वगैरे सगळं कापून ठेवला आहे, वाळायला टाकला खाली. हे तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे फाटी फाटी वाळायला टाकली पद्धतशीरपैकी, म्हणजे काय होईल, तिसरा पाला पण व्यवस्थित प्रकारे पडन, म्हणजे तिसऱ्या पाल्याला उशीर पण होणार नाही आणि पावसामुळं तिसरा पाला कॅन्सल पण होणार नाही. त्याच्यामुळं आत्ताच कापून ठेवलं काय ते. हे तुम्ही पाहू शकता की तंडीला पण व्यवस्थित प्रकारे असं लावलं आहे. असंच नियोजन लावावं लागतंय, नियोजन जर लावलं तर पाला हुकत नाही. आता आमचा पाला अशा हुकला की सकाळपासून पाऊस नव्हता आणि पाला द्यायचा नव्हता, नंतर एका एका आबाळ आलं, जी झड लागून राहिली तशाच प्रकारे झड आहे आणखी पण उघडली नाही, तब्बल दोन ते समजा अडीच दिवस होत आला आज. त्याच्यामुळं व्यवस्थितरित्या पाला वगैरे व्यवस्थित सुकायला टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता की. तर मित्रांनो, छोटासाच व्हिडिओ आहे, पण रोज म्हणजे तिसरा मोल्टपासून आपण चालू केला ना, तिसरा मोल्ट उठून पहिला पाला, दुसरा, तिसरा, चौथा, असाच रोज छोट छोटा व्हिडिओ मी सोडत जाईन. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. छोटा व्हिडिओ होता, माहिती लई मोठी होती.
मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला जर आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला नवे असाल तर भरभरून प्रेम राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जो शेजारचा घंटा आहे ते दाबायला मात्र विसरू नका, कारण सूचना तुमच्यापर्यंत पोहोचल म्हणजे व्हिडिओ सोडल्याच्या नंतर. त्यामुळं लवकरच घंटा पण दाबा. तर चला तर मित्रांनो, करतो ह्या व्हिडिओला इथंच बंद आणि तिसऱ्या मोल्टमध्ये तिसरा पाला जो आहे त्याचा पण व्हिडिओ मी काढाल. तर भरभरून असं प्रेम राहू द्या, सपोर्ट राहू द्या. पहिल्याच चॅनलवानी पहिल्या चॅनलवरती आपले तब्बल अकरा हजार सबस्क्रायबर होते, म्हणजे अकरा हजाराची फॅमिली होती. लवकरच मला पूर्ण विश्वास आहे तुम्ही लवकरच तो आकडा तोडून टाकताल. त्यामुळं चला तर करूया ह्या माहितीच्या ब्लॉगला इथंच समाप्त आणि तिसऱ्या ब्लॉग उद्याच्याला सकाळी येऊन जाईल तुम्हाला. तर तिसरा उद्याच्याला व्हिडिओ सोडल, तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, हा पण आणि तो पण आणि पहिला पण.